संतोष देशमुख यांच्या हत्येला आता 70 दिवस उलटून गेलेत. या प्रकरणामध्ये जोरदार राजकीय आरोप प्रत्यारोपही झाले. मंत्र्यांच्या राजीनाम्याच्या मागण्या झाल्या, एसआयटी नेमली गेली, सीआयडीची चौकशी झाली. मुख्यमंत्र्यांसह सगळ्या नेत्यांनी देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केलं, आरोपींना अटकही झाली. पण तरीही या प्रकरणातले अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. आणि या अनुत्तरित प्रश्नांमधला सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आहे, कृष्णा आंधळे आहे कुठे? संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी असलेला कृष्णा आंधळे 70 दिवसांनंतरही पोलिसांना सापडलेला नाहीये. इतक्या महत्त्वाच्या प्रकरणामध्ये इतकी मोठी पोलीस यंत्रणा काम करत असताना सुद्धा कृष्णा आंधळे पोलिसांच्या हाती लागत कसा नाही? कृष्णा आंधळे खरंच फरार आहे की त्याला जाणून बुजून फरार केलं गेलंय, असाही प्रश्न आता बीडमध्ये जाहीरपणे विचारला जाऊ लागलाय.
2.5 वर्ष फरार होता आणि ह्या केससाठी त्याला बोलवलं. म्हणजे फरार म्हणजे फक्त रजिस्टरवर फरार म्हणून आणि फिरायला तो इथेच बीड जिल्ह्यामध्ये ओपन.
म्हणजे अटक केली नाही त्याला, अटक केली नाही ओपनली इथं. आमच्याकडे गुन्हेगार ओपन फिरण्याचा जिल्हा.
त्यावेळेस सुद्धा पोलीस प्रशासनाने काहीच नाही केलं. त्याच्यावर गुन्हा असून सुद्धा. आणि हे जे प्रत्येक आहेत ना 7 जण सुद्धा, त्याच्यावर प्रत्येकावर 9 9 10 10 11 11 गुन्हे, तरी पण ते बाहेर फिरतात आणि त्यांनी शेवट हेच केलं.
प्रत्येकावर गुन्हा.
17 वर्षांची ही लेक जे सांगते ते महाराष्ट्राच्या पोलिसांसाठी मान खाली घालायला लावणार आहे. 23 वर्षांचा एक तरुण खंडणी, खुनाचा प्रयत्न असे 6 गुन्हे करतो, पण पोलिसांना सापडत नाही. पोलीस त्याला फरार घोषित करतात, पण तो त्याच पोलिसांच्या नाकावर टिचून गावातच फिरत राहतो. त्याच गावच्या सरपंचाचं अपहरण करतो आणि 3 तास मारून मारून त्यांची हत्या करतो. मृतदेह टाकून देतो आणि साथीदारांसह गायब होतो. 70 दिवस उलटतात, पण पोलिसांना तो सापडत नाही. त्या 23 वर्षांच्या आरोपीचं नाव आता सगळ्या महाराष्ट्राला माहीत झालंय, कृष्णा आंधळे. संतोष देशमुख यांच्या हत्येतील हा फरार आरोपी.
2.5 वर्ष फरार होता आणि ह्या केससाठी त्याला बोलवलं. म्हणजे फरार म्हणजे फक्त रजिस्टरवर फरार म्हणून आणि फिरायला तो इथेच बीड जिल्ह्यामध्ये ओपन.
म्हणजे अटक केली नाही त्याला, अटक केली नाही ओपनली इथं. आमच्याकडे गुन्हेगार ओपन फिरण्याचा जिल्हा.
त्यावेळेस सुद्धा पोलीस प्रशासनाने काहीच नाही केलं. त्याच्यावर गुन्हा असून सुद्धा. आणि हे जे प्रत्येक आहेत ना 7 जण सुद्धा, त्याच्यावर प्रत्येकावर 9 9 10 10 11 11 गुन्हे, तरी पण ते बाहेर फिरतात आणि त्यांनी शेवट हेच केलं.
प्रत्येकावर गुन्हा.
एखाद्या गुन्ह्यामध्ये पोलिसांना आरोपी सापडत नाही हे मान्य आहे, पण कृष्णा आंधळेच्या बाबतीत बीड पोलीस ही पळवाट काढूच शकत नाही. कारण कृष्णा आंधळेचा खुनी बनण्यापर्यंतच्या प्रवासात बीड पोलिसांचा नाकर्तेपणाही तितकाच जबाबदार आहे.
कृष्णा आंधळे हा बीडच्या धारूर तालुक्यातला. घरची परिस्थिती गरिबीची असल्यानं वीटभट्टीवर मुकादम म्हणून काम करत होता. पोलीस दलात भरती होण्यासाठी प्रयत्न करत होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे हा कृष्णाचा नातेवाईक. दोघांची जवळीक वाढली आणि कृष्णा चाटेसोबत गुन्हेगारी विश्वात आला. पुढे सुदर्शन घुलेशी त्याची ओळख झाली आणि कृष्णा गंभीर गुन्हे करू लागला. खंडणी, खुनाचा प्रयत्न असे 6 गुन्हे कृष्णा आंधळेवर दाखल झाले. पण कृष्णा आंधळे पोलिसांच्या हाती काही लागत नव्हता. कृष्णा आंधळेला पकडण्यात अपयशी ठरलेल्या बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलं. पण कृष्णा फक्त कागदावर फरार होता. बीडमध्ये त्याची गुन्हेगारी सुरूच होती. कृष्णाला पोलिसांचं जणू अभयच होतं, म्हणूनच फरार असतानाही तो सहजपणे मस्साजोगला आला. संतोष देशमुखांचं अपहरण केलं, खून केला आणि निवांतपणे गाडीत बसून निघून गेला. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यावर कृष्णा आंधळे हा सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुलेसोबत होता अशी शक्यता आहे. पण संतोष देशमुख प्रकरणामध्ये तपास नेमका काय झालाय याबाबत एसआयटीनं गेल्या 70 दिवसांमध्ये एकदाही काहीही माहिती दिलेली नाही.
आणि मुलगी अभ्यास करते, भाषण करते आणि ते असंवेदनशील सरकार फार एका शब्दाने न्याय देऊ म्हणते, काय न्याय त्या कुटुंबाला? आणि माझा प्रश्न आहे पुन्हा माननीय मुख्यमंत्र्यांना की तो सातवा माणूस आहे कुठे? त्या तानाजी सावंताचं पोरग विमान वापस बोललो, माझा काही नाही, ते तुमचा वैयक्तिक, ते तानाजी सावंतजी जे काय त्यांचं झालं, तो तुम्हाला मुलगा सापडतो विमान परत येऊन, पण आमच्या भावाचा खुनी हा तुम्हाला सापडतो?
विमान वापस.
इतके निर्दयी आहात तुम्ही. काय गरीब आहे, शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे म्हणून त्याला आवाज नाही या देशामध्ये. हे सब नाही चलत. आम्ही पूर्ण ताकदीने त्या कुटुंबाच्या मागे उभं राहू.
कृष्णा आंधळेच्या मुद्द्यावरून संदीप क्षीरसागर आणि धनंजय मुंडे यांनी एकमेकांवर आरोप केले. संतोष देशमुख प्रकरणात पार मस्साजोगपासून विधानसभेपर्यंत आवाज उठवणाऱ्या सुरेश धस यांनी कृष्णा आंधळेच्या मुद्द्यावर मात्र पोलिसांना एकही बोल लावलेला नाही.
त्याच्या कुटुंबियाकडनं माहिती घेतली, पोलीसकडनं माहिती घेतली. हा मुलगा संभाजीनगरला पोलिसाची तयारी करायला होता, पोलिसाची, परंतु ते पोलिसाची तयारी करता करता तो गुन्हेगार बनला आणि गुन्हेगार बनल्याच्या नंतर तो सायको म्हणतात ना, एक प्रकारचा सायको झाला. त्याला आईवडिलांचं काही घेणं देणं राहिलं नाही, कुटुंबाचं देणं घेणं राहिलं नाही. तो अशाच बऱ्याच गुन्ह्यामध्ये सतत फरार राहिलेला आहे. छोटे मोठे गुन्हेगारी केलेली, पण बकरी की माँ कब तक दुआ मांगेंगे असा प्रकार आहे. ते कित्येक दिवस कोकरू बाळ ते पकडलं जाईल.
कृष्णा आंधळे हा सहज एकटा राहू शकतो. त्याला ना मोबाईलची गरज आहे ना पैशाची, आणि म्हणूनच तो पोलिसांना सापडत नाही अशा चर्चा बीडमध्ये आहेत. पण 23 वर्षांचा एक मुलगा ज्याच्या डोळ्यात पोलीस होण्याचं स्वप्न होतं, तो गुन्हेगारीच्या वाटेवर चालायला लागतो आणि त्याला तिथून मागे आणण्याऐवजी आपली व्यवस्था तो अट्टल खुनी होईपर्यंत खतपाणी घालत राहते आणि या सगळ्यामध्ये निष्पाप जीव मात्र आयुष्यातून उठतात. हे सगळंच मन विषण्ण करणार आहे. 17 वर्षांच्या वैभवीला आपल्या गावामध्ये जे दिसलं ते बीडच्या पोलिसांना दिसलं असतं तर आज 2 मुलं पोरकी झाली नसती आणि महाराष्ट्राच्या यादीत एक सराईत गुन्हेगार जोडला गेला नसता.
2.5 वर्ष फरार होता आणि ह्या केससाठी त्याला म्हणजे फरार म्हणजे फक्त रजिस्टरवर.
Bureau report, NDTV Marathi.